इथं बटाटा वड्याचा रंग बघू शकता, एकदम परफेक्ट कलर. बटाटा वड्याचा आकार बघा, एकदम गोल आहे आणि चवीला तर हा बटाटा वडा एकदम अप्रतिम आहे. उत्तम बटाटा वडा कसा ओळखायचा तर त्याचा रंग, त्याचा आकार आणि बटाट्याची भाजी बघा. भाजी मी बनवत आहे, आतला त्याचे भाजीचे बॉल बनवून घेत आहेत, पण हाताला कुठंही चिकटलेली नाहीये भाजी किंवा आपल्याला सारखं सारखं ताटाला किंवा परातीला असं पुसायला लागत नाहीये. म्हणजे भाजी आपली एकदम परफेक्ट झालेली आहे. शिवाय बटाटा वड्याला अजिबात तेल राहिलेले नाही. तळून झाल्यानंतर हा बटाटा वडा मी टिश्यू पेपरवर अजिबात ठेवलेला नव्हता. आता एक बटाटा वडा मोडून सुद्धा बघूया. त्याचा आउटर लेअर बघा, आउटर लेअर सगळीकडून अगदी एकसारखा आहे. उत्तम बटाटा वड्याची ही सगळ्यात महत्त्वाची खूण आहे की त्याचा आउटर लेअर हा सगळीकडून एकसारखा असणं. मी जवळून तुम्हाला दाखवते, त्याला पोर्स सुद्धा इतके छान पडलेले आहेत आणि बटाटा वड्याचा रंग सुद्धा तुम्ही बघू शकता की बटाटा वड्याचा रंग बघून सुद्धा बटाटा वडा उचलून खावासा वाटेल. त्याचा आउटर लेअर बघा, इतकं पोर्स झालेलं आहे, मी मार्क करून दाखवलेला आहे. म्हणजे इतका खुसखुशीत बटाटा वडा इथं हा झालेला आहे. आता आपण बटाटा वडा घरी करताना कोणत्या चुका होतात तेही बघूया आणि ज्यांना बिझनेस करायचा आहे त्यांच्यासाठी सुद्धा हा व्हिडिओ नक्कीच उपयोगी होईल. घरी बनवलेल्या वड्यावर असा डार्क रंगाचा धब्बा येत असेल किंवा बटाटा वड्याचा रंग असा डार्क येत असेल तर बटाटा वडा तेलात सोडल्यानंतर बऱ्याच वेळा आतली भाजी बाहेर यायला लागते किंवा उघडी पडते. वडा जर प्रमाणापेक्षा जास्त ऑइली किंवा तेलकट होत असेल तर घरी वडा बनवताना वड्याला प्रॉपर गोल शेप येत नाही किंवा वडा बनवताना बाहेरचं बेसनचं कोटिंग निघतंय आणि आतली भाजी दिसायला लागते किंवा बटाटा वडा तळताना बटाटा वड्यावर असं डार्क सर्कल येणं किंवा थोडासा करपट चव ह्या बटाटा वड्याची लागणं, बेसनची करपट चव लागणं किंवा वडा तळताना झारीने आपल्याला चिकटलेला भाग जोर लावून खरडून काढायला लागणं किंवा बटाटा वड्याचा अनइवन आउटर लेअर तयार होणं, जसं काही ठिकाणी जाड झालेला आहे आणि काही ठिकाणी पातळ झालेला आहे. अशा सर्व प्रश्नांची उत्तरं आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहे. वेळ न दवडता व्हिडिओला सुरुवात करूया. इथं मी अर्धा किलो बटाटे मधून कट केलेले आहेत आणि कुकरच्या डब्यामध्ये पाणी न घालता मीडियम फ्लेमवर तीन शिट्ट्या करून घ्यायच्या आणि चार मिनिटं लहान गॅस करून ठेवायचा आणि नंतर बंद करायचा. कुकर पूर्ण थंड झाल्यानंतर बटाटे बाजूला बाहेर काढून घ्यायचे आणि ताटामध्ये व्यवस्थित पसरून द्यायचे आहेत. टीप नंबर एक, बटाट्यामध्ये पाणी न घालता बटाटे वाफवल्यामुळे बटाट्याची भाजी अशी पिचपिचीत होत नाही. अर्धा ते एक तास ताटामध्ये बटाटे असे पसरून ठेवल्यामुळं एक्सेस जे पाणी आहे ते पूर्ण निघून जाते. यामुळे आपली भाजी अगदी मऊ न बनता जराशी कोरडी बनते आणि त्याचा व्यवस्थित बॉल तयार होतो. बटाट्याची सर्व सालं काढून हाताने मोडून घ्यायचे आहे. स्क्रीनवर दाखवल्याप्रमाणे बटाटे अंगठ्याने मोडायचे आहेत.
असे बटाटे मोडताना काही चंक्स सुद्धा राहू द्यायचे आहेत, सगळेच अगदी मॅश करायचे नाहीत. त्याच्यामुळे काय होईल, बटाटा खाताना कधी कधी मध्ये आलेले चंक्स सुद्धा खूप छान लागतात. मी जवळून दाखवते बटाटे कसे मी बारीक करून घेतलेले आहेत. अशा तऱ्हेनं सर्व बटाटे मी अंगठ्याने फोडून घेतलेले आहेत. आता या बटाट्याच्या भाजीसाठी आपल्याला वाटण बनवायचं आहे. त्याच्यासाठी मी दहा बारा मिरच्या, दहा बारा लसणाच्या पाकळ्या, अर्धा इंच आलं आणि कोथिंबीरच्या भरपूर काड्या घेतलेल्या आहेत. बटाट्याची भाजी थोडी स्पायसी असेल ना तरच छान लागते, त्यामुळं याचं प्रमाण थोडंसं नेहमी जास्त ठेवायचं. ही मिरची फार तिखट नाही आहे, त्यामुळे दहा बारा मिरच्या मी घेतलेल्या आहेत आणि कोथिंबीरची काड्या स्क्रीनवर दाखवल्याप्रमाणे कट करून घ्यायचं आणि मसाला बारीक वाटून घ्यायचा. हे वाटण फार बारीक गुळगुळीत न करता थोडंसं जाडसर करायचं, म्हणजे बटाट्याच्या भाजीमध्ये किंवा बटाटा वडा खाताना याची चव खूप छान लागते. वड्याचं निम्म क्रेडिट हे भाजीवर अवलंबून असते, त्यासाठी भाजी खूप महत्त्वाची आहे. इथं पॅनमध्ये तेल घातलेलं आहे, त्यामध्ये तेल गरम झाल्यावर मोहरी जिरे घालून घ्यायचे आहेत. त्यानंतर कढीपत्ता घालून मी जे आपण वाटण करून घेतलं होतं मिक्सरमध्ये ते घालायचं आहे. टीप नंबर चार, या वाटणाचा रंग न बदलता हे वाटण आपल्याला परतायचं आहे. हे अजिबात ब्राऊन होऊ द्यायचं नाही, पण याचा कच्चापणा सुद्धा गेला पाहिजे. हे सगळ्यात महत्त्वाचं आहे. या रंगावरच आपल्या भाजीचा रंग ठरणार आहे, त्यामुळे हे अजिबात ब्राऊन होऊ द्यायचं नाही. गॅसची फ्लेम इथं स्लोच ठेवलेली आहे. पाव टीस्पून हळद घातलेली आहे. रंगानुसार हळदीचं प्रमाण थोडंसं कमी जास्त होऊ शकतं. हळद फक्त आपल्याला त्या वाटणामध्ये मिक्स करायची आहे, हे कुठलंही मिश्रण आपल्याला जास्त शिजवायचं नाही. हळद घातल्यानंतर एकच मिनिट आपल्याला परतायचं आहे आणि बटाटा अर्धवट मॅश केलेला बटाटा यामध्ये घालायचा आहे आणि स्क्रीनवर दाखवल्याप्रमाणे व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. गॅसची फ्लेम अजिबात मोठी करायची नाही. भाजीचा रंग बदलू न देता चवीनुसार इथं मीठ घालायचं आहे आणि एक ते दोन मिनिटच आपल्याला ही भाजी परतून घ्यायची आहे आणि भाजी लगेचच आपल्याला ताटामध्ये काढून घ्यायची आहे. ही भाजी अजिबात झाकायची नाही. मीठ व्यवस्थित मिक्स करून झाल्यावर भाजी मी लगेचच ताटामध्ये ट्रान्सफर करून थंड करायला ठेवलेली आहे. बटाटा वडा करायला वेळ लागणार असेल तर भाजी थोडीशी थंड झाल्यावर लगेचच सगळी एकत्र गोळा करून त्याच्यावर झाकण लावून ठेवायचं. इथं मी दोन कप बेसन घेतलेलं आहे, एकदम फाईन बेसन आहे आणि बेसन नेहमी चाळून घ्यायचं. त्यामध्ये दोन टेबलस्पून होईल इतकं तांदळाचं पीठ घातलेलं आहे आणि दोन्ही एकत्र करून हे सगळी दोन्ही पीठं आपल्याला मिक्सरच्या भांड्यात ट्रान्सफर करून घ्यायचे आहेत. हे मिक्सरमध्ये ट्रान्सफर का केलं ते व्हिडिओमध्ये मी पुढे सांगेन. इथं मी पाण्याचं प्रमाण सुद्धा एकदम परफेक्ट दिलेलं आहे. इथं आत्ता पाऊण कप पाणी घातलेलं आहे आणि अगदी दोन चिमट मी हळद घातलेली आहे.
हळदीचं प्रमाण अजिबात जास्त ठेवायचं नाही. फक्त पीठ मी मिक्स करून घेतलेलं आहे आणि मीठ घालून अजून पाव कप मी यामध्ये पाणी घातलेलं आहे. म्हणजे टोटल आपण इथं फक्त एक कप पाणी घातलेलं आहे. सर्व मिश्रण मिक्सरला व्यवस्थित फिरवून घ्यायचं आणि बाउलमध्ये मी इथं ट्रान्सफर करत आहे. स्क्रीनवर त्याची कन्सिस्टन्सी बघू शकता. रिबन कन्सिस्टन्सी इथं आपली आलेली आहे आणि हे आपल्याला बाउलमध्ये ट्रान्सफर करून घ्यायचं आहे. टीप नंबर पाच, वड्याचा कव्हरचं मिश्रण मिक्सरलाच फेटून घ्यायचं. त्याच्यामुळं खूप छान कन्सिस्टन्सी बेसनला येते आणि बॅटरमध्ये एअर बबल्स तयार होतात. पिठाला पंधरा ते वीस मिनिटं रेस्ट दिलेली आहे. एअर बबल्स तुम्ही बघू शकता. आता हे पीठ वड्यासाठी तयार आहे की नाही हे कसं ओळखायचं, तर चमचा ज्या पद्धतीने स्क्रीनवर दाखवला आहे त्या पद्धतीने बुडवायचा आणि मधून एक बोट ओढायचं. मी चमचा तिरका केला तरी पीठ इकडचं तिकडं मिक्स होत नाही, म्हणजे वड्याचं कव्हर आपलं एकदम परफेक्ट झालेलं आहे असं समजा. जर चमचा तिरका केल्याने वरचं पीठ खाली मिक्स होत असेल तर त्यामध्ये थोडंसं पीठ घालून कन्सिस्टन्सी व्यवस्थित करून घ्यायचं आणि पीठ जर फार घट्ट झालं असेल तर चमचाभर त्यामध्ये पाणी घालायचं आणि बॅटर व्यवस्थित करून घ्यायचं. थोडीशी देठा साईजची कोथिंबीर मी पाव कप चिरून घेतलेली आहे. एकदम बारीक चिरून घ्यायची. देठं एवढ्यासाठीच घ्यायची की वड्यामध्ये खाताना त्याची चव खूप छान लागते. पाव कप किंवा थोडीशी जास्त आवडत असेल तरी सुद्धा घातली तरी चालेल. बटाट्याची भाजी आपण जी गार झाल्यावर झाकून ठेवली होती त्याच्यावर कोथिंबीर घालून घ्यायची आणि सरळ स्वच्छ हाताने ही भाजीमध्ये व्यवस्थित मिक्स करून घ्यायची आहे. स्क्रीनवर दाखवल्याप्रमाणे छोटा बॉल तयार झाला पाहिजे. जर मोठे चंक्स असतील तर लगेचच तिथल्या तिथं हाताने फोडून घ्यायचे आणि स्क्रीनवर दाखवल्याप्रमाणे आपल्याला बटाट्याच्या भाजीचे बॉल करून घ्यायचे आहेत. टीप नंबर सहा, या बटाट्याच्या भाजीचे जे बॉल बनवून घेत आहे त्याला फार गुळगुळीत करायचं नाही किंवा एकदम शायनी करायचं नाही आहे. हे थोडेसे ओबडधोबड किंवा वाकडे तिकडे असले तर असेच आपल्याला पाहिजे, तरच आपलं कव्हरचं पीठ आहे ते त्याच्यावर होल्ड होणार आहे. अजून एक गोष्ट तुमच्या लक्षात आली का बघा, एवढे बटाट्याच्या भाजीचे मी बॉल केले पण कुठेही भाजी हाताला चिकटली नाही किंवा आपल्याला असं ताटाला हात पुसावा लागला नाही. ही खूण आहे की आपली भाजी एकदम परफेक्ट झालेली आहे. कुठलाही बटाट्याच्या भाजीचा बॉल मी शायनी केलेला नाही किंवा गुळगुळीत केला नाही. तसं जर झालं तर त्याच्यावर पीठ होल्ड होणार नाही, म्हणून आपल्याला असे वाकडे तिकडेच बटाट्याचे बॉल हवे आहेत. म्हणजे इथं हाताला न चिकटणारी बटाट्याची भाजी आणि चमच्यावरचं पीठ ह्या दोन्ही गोष्टी जर परफेक्ट झाल्या तर वडा तळण्यासाठी दोन्ही गोष्टी तयार आहेत असे समजावे. बटाट्याच्या भाजीचे सर्व गोळे मी तयार करून घेतलेले आहेत. लहान मोठ्या आकारात, चपटे, गोल जसे पाहिजे तसे तुम्ही तयार करून घेऊ शकता. डायजेशनसाठी एक टीस्पून होईल इतका ओवा मी हातावर चुरून घातलेला आहे.
ओवा लगेचच मिक्स करून घ्यायचा आणि त्यामध्ये आपण सोडा घालणार आहे. सोडा घालण्याची जी पद्धत आहे ती सुद्धा फार महत्त्वाची आहे. पिठात आपण हळद घातलेली आहे म्हणून एकाच ठिकाणी कुठंतरी सोडा पडू नये म्हणून मी नेहमी चाळून घालत असते. सोडा घातल्यानंतर स्क्रीनवर दाखवल्याप्रमाणे फेटून घ्यायचं. इथं वडा लगेच घालून तेलात घालायची अजिबात घाई करायची नाही. इथं कढईमध्ये तेल गरम करायला ठेवलेलं आहे आणि बटाट्याचा गोळा पिठामध्ये बुडवून आपण स्क्रीनवर दाखवल्याप्रमाणे सोडत आहे. इथं एक गोष्ट फार महत्त्वाची आहे, कढईचा तळ हा फ्लॅट आहे किंवा सपाट आहे, त्यामुळे सोडलेला वडा सरळ तळाला जाऊन खाली चिकटला आणि तेलाचं प्रमाण सुद्धा थोडंसं इथं कमी आहे, त्यामुळं वड्यावर थोडेसे डार्क सर्कल येतात स्क्रीनवर दाखवल्याप्रमाणे. पुढची चूक बघा, वडा तेलामध्ये सोडतानाच भाजीवर कव्हर नाहीये. हाताची डिरेक्शन इथं फार महत्त्वाची आहे. अजून एक एक्झाम्पल बघा, अशा वड्यांना वरून बेसन न लागल्यामुळे भाजी डायरेक्ट तळाला चिकटून बसते आणि त्यामुळे झाऱ्याने स्क्रीनवर दाखवल्याप्रमाणे थोडंसं खरडून काढावे लागते. आणि झारीच्या मागच्या बाजूने वडा एकसारखा फिरवत राहायचा, म्हणजे सगळे वडे गोल्डन रंगावर सगळ्या बाजूने एकसारखे तळून होतात. मग तुम्हाला प्रश्न पडेल की नेमका तेलामध्ये वडा सोडायचा कसा, तर स्क्रीनवर दाखवल्याप्रमाणे चमच्याने बेसन भाजीच्या गोळ्यावर ओतायचे आणि लिटरली चमच्यामध्ये गोळा घेऊन कढईमध्ये पालथा करायचा, म्हणजे गुळगुळीत बाजू ही खाली गेली पाहिजे आणि लगेचच चमच्यानी तेल हलवत ठेवायचे आहे. याच्यामुळं खालचा तळ सुद्धा लवकर सुटून येतो आणि सगळ्यात महत्त्वाचं वड्याला सगळीकडून एकसारखा कलर येतो. याच पद्धतीने मी दुसरा वडा सुद्धा सोडून घेतलेला आहे. नेहमी चमच्यानी तेल आधी फिरवून घ्यावं आणि मग वडा सोडायचा आणि वडा सोडल्यानंतर सुद्धा परत चमच्याने तेल हलवत राहायचं. याच्यामुळे वड्याचा खालचा तळ लगेचच सुटून येतो आणि स्क्रीनवर दाखवल्याप्रमाणे वड्याला झारीने किंवा चमच्याने नेहमी हलवत ठेवल्यामुळे वड्याला एकदम गोल्डन कलर येतो आणि सगळ्या बाजूनी वडा चांगला तळून सुद्धा होतो. स्क्रीनवर तुम्ही बघू शकता. आता वड्यासाठीची लागणारी चटणी बघूया. उरलेल्या पिठाची मी बोटानी शेव पाडलेली आहे, त्यातली काही मऊ आहे आणि काही एकदम कुरकुरीत आहे. सगळी शेव आपल्याला मिक्सरच्या भांड्यामध्ये ट्रान्सफर करून घ्यायची आहे. यामध्ये घरी बनवलेली मिरची पावडर, लसूण आणि चवीनुसार मीठ घातलेलं आहे. लसणाचं प्रमाण थोडंसं जास्त ठेवायचं, म्हणजे ही चटणी चवीला खूप छान लागते. मिरची पावडर मला अजून थोडी कमी वाटली म्हणून मी अजून थोडी घातली आहे. आणि मिक्सरला थोडीशी भरड वाटून घ्यायची. बाहेरच्यापेक्षा ही चटणी चवीला जास्त छान लागते.
इथं आपली बटाटा वडा आणि त्याच्यासोबतची चटणी तयार आहे. वडा सर्व कसा करायचा तर मऊ लुसलुशीत ताजा पाव घ्यायचा, मधून कट करायचा, चटणी आवडीनुसार कमी जास्त लावायची, त्याच्यावर एक ताजा तळलेला गरमागरम वडा ठेवायचा, सोबत तळलेली हिरवी मिरची मीठ लावलेली ठेवायची. जर हिरवी चटणी आवडत असेल तर ती सुद्धा सर्व केली तरी चालेल. माझ्या मते बटाटा वडा करताना होत असलेल्या सर्व चुकांची उत्तरे मी इथे देण्याचा प्रयत्न केलेला आहे. इथे ही रेसिपी माझी कंप्लीट झालेली आहे. तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली ते कमेंट करून मला नक्की सांगा. परत लवकरच भेटूया अशाच एका हमखास रेसिपी सोबत. तोपर्यंत धन्यवाद.